महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची, राज्य सरकारचा निर्णय. महाराष्ट्रातील प्राथमिक शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून महाराष्ट्रातील जनता या निर्णयाचा विरोध करत आहे. राज्य सरकारचा हा निर्णय म्हणजे एकतर्फी फतवाच असल्याचं मत जनता व्यक्त करत आहे. याच सरकारने मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा देऊन सन्मानित केलं आहे आणि हेच सरकार मराठी भाषेच्या मुळावर उठलं की काय अशी भीती आता जनतेला वाटू लागली. मुंबईतील काही महिला आहेत, आपण या विषयांवर त्यांचं मत घेतलं आहे. पाहुयात काय म्हणत आहेत त्या. नमस्कार, मी कांचन नाईक. आपण पाहत आहात एम एच आजचा महाराष्ट्र. आज आपण इथे मुंबईतील मिलिंद नगर चौकमध्ये आहोत आणि हा मिलिंद नगर चौक येथे आपल्यासोबत ज्या काही महिला आहेत आज त्या त्या मराठी भाषेसाठी इथे आपल्यासोबत आलेल्या आहेत. मुळातच मराठीला राजभाषेचा दर्जा म्हणजे अभिजात दर्जा मिळालेला असताना सुद्धा आता हिंदी भाषेची सक्ती कुठेतरी केली जात आहे आणि दरवेळेला मराठी भाषेसाठी कुठेतरी लढा द्यावा लागत आहे. तर असं असताना आता या इथल्या स्थानिक महिला आहेत, ही मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि देशाची आर्थिक राजधानी आहे आणि इथे मराठी भाषेची ही जी होत असलेली आपण गत पाहतोय, तर यासाठी आपण आता इथे या ज्या महिला आहेत त्या त्यांच्या वतीने सांगतील की कशा पद्धतीने म्हणजे त्या आवाहन करत आहेत या सरकारला की आमच्या भाषेला जो दर्जा आहे तो टिकवणं आम्हाला गरजेचं आहे. तर यासाठी आता या महिला सरसावल्या आहेत, तर आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत विद्यार्थिनी आहेत अश्विनी जगताप, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्या नेमकं काय म्हणतात.
नमस्कार, मी अश्विनी जगताप. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या जगभरामध्ये मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा दिलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रात मराठी भाषा दिनही साजरा केला जातो. तर मला असं बोलायचं आहे की हिंदी भाषा ही सक्तीची का केली जाते? जर तुम्ही आमच्या महाराष्ट्रात राहतात, इथे तुमचे उदरनिर्वाह करतात, मग तुम्ही मराठी भाषा शिकणं हे गरजेचं आहे. मराठी भाषा ही सक्तीची करा. कॉन्व्हेंट स्कूलमध्ये पण मराठी भाषा शिकवली जावी. हिंदीला एवढं प्राधान्य का दिलं जातंय? हिंदी भाषा ही बोली भाषा आहे, ही मोकी भाषा आहे, ही सगळीकडेच हिंदी भाषेचा सगळीकडेच वापर केला जातो. पण आम्हाला असं वाटतं की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, तर या महाराष्ट्रात मराठीच ही सक्तीची केली पाहिजे. जर ही मराठी भाषा ही सक्तीची केली नाही तर आम्ही सर्व मराठी माणसं आज रस्त्यावर उतरू आणि यावरती मोठं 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 आंदोलन करू.
मराठीच भाषा सर्वत्र झाली पाहिजे. कारण का तर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जातीचे धर्माचे लोक आहेत आणि काही काही लोकांना मराठी बोलता ये हिंदी मराठी बोलता येत नाही, तर त्यांना पण मराठी बोलता आलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
शाळेत जी हिंदी भाषा सक्तीची केली जाते तर त्याबद्दल आपण काय म्हणाल की आपल्या मराठी भाषेला जे प्राधान्य आहे ते टिकलं पाहिजे का?
प्राधान्य प्राधान्य टिकायलाच पाहिजे मराठी भाषेला, कारण आपण मराठीच माणसं आहोत.
आणि प्रत्येक भारतातून महाराष्ट्रामध्ये माणसं येतात, त्यांना मराठी शिकलंच पाहिजे.
माणसं येतात तर मराठी शिकलंच पाहिजे.
आणि प्रत्येक बाईला किंवा प्रत्येक पुरुषाला हे मराठी आलंच पाहिजे.
हां. आलीच पाहिजे.
आणि प्रत्येक दु दुकानावरती मराठी पाट्या दिसल्याच पाहिजे.
पाहिजे.
हेच आमचं म्हणणं आहे आणि हाच आमचा उद्देश आहे.
म्हणणं
हिंदी भाषा जर
हिंदी
जय हिंद.
महाराष्ट्रात सक्तीची केली तर आम्ही मराठी माणसं शांत बसणार नाही,
महाराष्ट्र मराठी नाही, रस्त्यावर येऊ आम्ही. रस्त्या रस्त्यावर येऊन आंदोलन पण करू शकतो आणि खूप काही करू शकतो. कारण मराठी भाषा आपल्याला पाहिजेत आपल्या महाराष्ट्रामध्ये.
कारण की आम्ही मराठी आहोत, महाराष्ट्रीयन आहोत आणि आम्हाला आमच्या भाषेचा गर्व आहे.
महाराष्ट्रानं भाषेचं गर्व आहे. मराठी भाषा ही राहिलीच पाहिजे. आणि हिंदी भाषा आता आपण प्रत्येक गावामध्ये जातो, कर्नाटक आहे, हैदराबाद आहे, गुजरात आहे, गुजरातमध्ये गुजराती भाषा वापरली जाते, हैदराबादमध्ये तेलुगू भाषा वापरली जाते, कर्नाटकमध्ये कर्नाटक भाषा वापरली जाते. मग आपल्या महाराष्ट्रात मराठी भाषा का नाही वापरली जात? हिंदीलाच का हे करतात? आता एखाद्या लेडीजला हिंदी नाही आली बोलता, तिला मराठी आली, समोरचा हिंदी असेल ती कन्फ्यूज होणार नाही का? होणार. मग त्याच्यासाठी मराठी भाषा ही राहिलीच पाहिजे. आणि पहिली पहिली गोष्ट ही आहे की शाळेमध्ये लहान मुलांना पण हिंदी भाषा लागू करतात, पण आपल्याला मराठी आणि इंग्लिश भाषा राहिली.
तर या होत्या या सामान्य महिला आहेत इथल्या, प्रतिक्रिया त्यांनी आपल्या पद्धतीने दिल्या आहेत, पण एकच म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे की जी मराठी भाषा आहे, जिला राजभाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि अशा भाषेला आपल्याला इथे महाराष्ट्रात वाढवायचं आहे. इथे हा विविधतेने नटलेला आपला देश आहे, अनेक भाषा वापरल्या जातात, पण प्रत्येक स्टेटमध्ये त्यांच्या त्यांच्या भाषेला प्राधान्य दिलं जातं. तसंच इथे महाराष्ट्रात मराठीला प्राधान्य दिलं जावं असं या सर्वांचं थोडक्यात म्हणणं आहे. आणि जी सक्तीची हिंदी भाषा प्राथमिक शाळेत लागू करत आहे तर त्याचा या सर्वजणी आपापल्या पद्धतीने विरोध करत आहेत.
आपण पाहिलं, अगदी सामान्य महिला आहेत या, यांनी आपली मतं मांडली आहेत. खरं तर मुंबईची मराठी भाषेची शोकांतिका तर फार वेगळी आहे. इथे मायबोली मराठी असून पण फारसं मराठी बोलली जात नाही, कारण इथे वसतो मिनी इंडिया. देशातील विविध राज्यातील लोक इथे उदरनिर्वाहासाठी येऊन इथलेच झालेत व अजूनही येत आहेत. इथं येऊन व्यापार करतील, नोकऱ्या करतील, इथलं अन्नपाणी चालेल, पण इथली मायबोली मात्र यांना पचत नाही, कारण ती खूप गोड आहे. कदाचित ती त्यांना झेपणारी नाही.
ॲक्च्युली हिंदी भाषा भाषाची सक्ती केली आहे ना, याचा मागचा विषय अजूनपर्यंत कोणाला कळालेला नाही. आता ज्यावेळेस परकीय तुमच्या जागेवरती अतिक्रमण करत असतात, तुमच्या जागेवरती अतिक्रमण करत असताना ते तुमच्या भाषेवरती अतिक्रमण करतात. भाषेवरती केल्याच्या नंतर ते तुमच्या संस्कृतीवरती येतात आणि संस्कृतीच्या आलं तर संस्कृती आणि भाषेची नाळ तुटली जाते आणि आपल्या राष्ट्राचा नाश ऱ्हास होतो. लक्षात घ्या, म्हणजे ही हिंदी सक्ती एवढी सोपी गोष्ट नाहीये. आज तुम्ही जर पाहिलं की समजा तुमच्या घरामध्ये एक लहान मुलगा आहे, तो लहान मुलगा त्याच्या मम्मीला तुम्ही मम्मी म्हणायला शिकवा आणि बाजूचा एक मोठा मुलगा तो आत्या म्हणतो, तर त्या लहान मुलाच्या लहानपणापासूनच जर त्याला आत्या आत्या कळायला लागला तो पण त्याच्या आईला आत्या म्हणायला लागतो. म्हणून आहे ना हे सरकारचं खूप मोठं षडयंत्र आहे. पहिली ते पाचवी त्यांनी सक्ती का केली? सहावीच्या नंतर पण करू शकतात. एखाद्या लहान बाळाच्या मनामध्ये तेव्हापासून हिंदी रुजवली ना तर तो आयुष्यभर हिंदी बोलत राहणार. काल परवाची गोष्ट आहे, मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन साहेब यांच्याशी माझं फोनवरती बोलणं चालू होतं आणि म्हटलं साहेब हा हिंदी सक्तीचा विषय मला त्याच्याबद्दल तुमच्याकडून काय म्हणायचं, कारण की ते साहित्यिक आहे, सांस्कृतिक आहे. तर त्यांनी मला सांगितलं की आणि हे झालंच पाहिजे. म्हणजे साहेब का असं? ते म्हणाले की संभाजीनगरमध्ये संभाजीनगरमध्ये संभाजीनगर आपला मराठी लोकांचा एरिया आहे, ठीक आहे, मराठी जिल्हा आहे. संभाजीनगरमध्ये आज पण आपली मराठी लोक हिंदीमध्ये एकमेकांशी बोलतायत का? आवश्यकता काय? आपण जर आतापासूनच लहान मुलांना हिंदीची सक्ती केली ना तर ते जाऊ द्या, तुम्ही इंग्रजी शाळा बघा. आता आमच्या जवळपासचे आमचे मित्र, आमच्या मित्रांचे मुलं शाळेमध्ये जात आहेत, ते घरी आले ना मराठीत नाही बोलत आहेत, ते हिंदीमध्ये बोलतायत. का? त्याच्या शाळेतले मित्र हिंदीमध्ये बोलतायत, ते हिंदी भाषा शिकवली जाते, त्याच्यामुळे ते एकमेकांशी हिंदी बोलतायत आणि तो मोठा जरी झाला ना तरी हिंदीमध्येच बोलणार, समजलं? त्याच्यामुळे या गोष्टीसाठी हिंदी भाषा आम्हाला नको आहे, आम्हाला हिंदीची सक्ती नको आहे. महाराष्ट्राची प्रथम भाषा मराठी आहे, त्याच्यानंतर इंग्रजी आहे, या दोनच भाषा राहतील. ठीक आहे, ज्याला शिकायचं आहे तो आपला प्रायव्हेट क्लास लावून पुढे शिकायचं शिकेल, पण महाराष्ट्रामध्ये मराठी हिंदी सक्ती आम्ही होऊ देणार नाही.
तर हे होते मनसे चिटणीस अनिश खंडागळे यांनी आपलं मत स्पष्टपणे व्यक्त केलेलं आहे की जर तुम्ही अगदीच बाळकडूमधून रुजवली ही भाषा, हिंदी भाषा, तर काय होणार आहे पुढे परिणाम, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. बरोबर. तर थोडक्यात काय म्हणायचंय तर मराठी भाषेला एकीकडे याच सरकारने अभिजात दर्जा दिलेला आहे आणि दुसरीकडे कुठेतरी हीच भाषा या महाराष्ट्रातूनच गायब करायचं षडयंत्र यांनी सुरू केलेलं आहे. तर असं न करता कुठेतरी या भाषेला न्याय द्यावा असे आम्ही सरकारकडे या सर्वांच्या वतीने विनंती करत आहोत.
राज्य सरकार सुज्ञ सरकार आहे. महाराष्ट्रातील जनतेचा आक्रोश पाहून नक्कीच हा हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करेल.